भारतीय क्रिकेट वेड्यांना जितकं सचिन तेंडुलकरचं नाव ठाऊक आहे तितकंच रमाकांत आचरेकर यांचंही. कारण सचिन तेंडुलकरला घडवण्यात आचरेकर सरांचं क्रिकेटचं तंत्र आणि कडवी शिस्त याचंही योगदान आहे. शिवाय सचिनच नाही तर विनोद कांबळी, प्रवीण आमरे, अमोल मुजुमदार, लालचंद राजपूत असे कितीतरी आंतरराष्ट्रीय दर्जाचे क्रिकेटपटू त्यांनी घडवले. सरांची करडी नजर आणि तंत्र घोटावून घेण्याची पद्धत याबाबत स्वतः क्रिकेटचा देव Sachin Tendulkar अनेकदा बोलला आहे. आयुष्य क्रिकेटला वाहिलेल्या रमाकांत आचरेकर सरांनी मुंबई क्रिकेटच्या किमान तीन पिढ्या घडवल्या. आता सर आचरेकरांनी केलेल्या या कार्याचा गौरव करण्यासाठी त्यांचे स्मृतिशिल्प मुंबईतील क्रिकेटच्या पंढरीत बसवण्यात येणार आहे. क्रिकेटपटूंसाठी हा आनंदाचा क्षण आहे, पण या सगळ्यावर मास्टर ब्लास्टर आणि सर रमाकांत आचरेकर यांचा शिस्तबद्ध शिष्य Sachin Tendulkar याने काय म्हटलंय हे आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊयात. Dadar च्या छत्रपती शिवाजी महाराज मैदानात म्हणजे शिवाजी पार्कात सर रमाकांत आचरेकर यांचे स्मृतिशिल्प उभारले जाणार आहे. Shivaji Park परिसरातील गेट क्रमांक पाच जवळ रमाकांत आचरेकर यांचे स्मृतिशिल्प उभारले जाणार आहे. रमाकांत आचरेकर यांचे स्मृतिशिल्प सहा फूट उंचीचे असणार आहे. राज्य सरकारकडून स्मृतिशिल्प उभारण्यास मान्यता देण्यात आली आहे. आवश्यक परवानग्या आणि वेळेत स्मृतिशिल्प उभारले जावे यासाठी मुंबई महापालिकेकडे जबाबदारी देण्यात आली आहे. तसंच स्मृतिशिल्प उभारणीनंतर देखभाल आणि दुरुस्ती करण्याची जबाबदारी आणि लागणारा निधीची तरतुदीची जबाबदारी B V Kamat memorial cricket क्लबची राहणार आहे. सर रमाकांत आचरेकर यांच्या स्मृतिशिल्पाला मान्यता मिळाल्यानंतर Sachin Tendulkar काय म्हणाला हे आता जाणून घेऊयात. आचरेकर सरांचा माझ्या जीवनावर आणि इतर अनेक जीवनावर मोठा प्रभाव पडला आहे. मी त्यांच्या सर्व विद्यार्थ्यांच्या वतीने बोलत आहे. त्यांचे आयुष्य शिवाजी पार्कमधील क्रिकेटभोवती फिरले. शिवाजी पार्कवर कायम राहणे हीच आचरेकर सरांची इच्छा असेल. आचरेकर सरांचा त्यांच्या कर्मभूमीवर पुतळा उभारण्याच्या सरकारच्या निर्णयामुळे मला खूप आनंद झाला, अशा शब्दात सचिन तेंडुलकरने आपल्या भावना व्यक्त केल्या. सचिनच्या जडणघडणीत आचरेकर सरांचं योगदान महत्त्वाचं आहे. सचिनने आंतरराष्ट्रीय क्रिकेटमधील कारकिर्दीत अनेक मोठे विक्रम आपल्या नावे केले. आंतरराष्ट्रीय क्रिकेटमधील महान खेळाडूंमध्ये सचिनचा उल्लेख केला जातो. क्रिकेटमधील या योगदानाबद्दल भारत सरकारने सचिनला देशातील भारतरत्न या सर्वोच्च नागरी पुरस्काराने सन्मानित सुद्धा केलं आहे.